कोंबडे आहेत बघा. कुठून आले दादा?
आम्ही वाड्यावरून आलो.
वाड्यावरनं.
वा.
काय किंमत सांगता कोंबड्यांची?
याची 900 रुपये सांगितली आणि कोंबडीची 600 रुपये सांगितली सांगायला.
हां, मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली ना, तो कोंबड्या 550ला मागितलं आणि कोंबडी 400 रुपयाला मागितली.
हां, म्हणजे थोडी साईज कमी आहे म्हणून कमी मागतात.
हा, साईज कमी. हा.
ओके. ससे आहेत बघा मित्रांनो, कलरमध्ये आहे एकदम नर मादी आहे. आणि ही आधीची पिल्ल आहे का तो?
हा, ते आधीच आहे, नंतर झाली.
हां, हा एक आधीचा आहे, हा एक आधीचा आहे. हे दोन नर मादी आहे.
हे दोन दरवाजे सगळे तिचे आहेत.
ती त्यांची पिल्ल आहे. ओके, तुम्ही पाहू शकाल बघा, या बटेर आहेत सगळ्या. नाही राहू द्या, आता बऱ्यापैकी माहीत झालेत ना. बटेर आहेत बघा. आणि ह्या जवळजवळ अंड्यावर आलेलेच असतात ते सगळे. सश्याची पिल्ल आहे बघा मित्रांनो. तेव्हा सश्याची पिल्ल पण येतात ते बाजारात, पाहू शकाल.
मध्ये.
पूर्ण व्हाईटमध्ये आणि रेड आईजमध्ये आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चाकणचा कोंबडी बाजार. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे कुक्कुटपालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला चाकणचा कोंबडी बाजार. मित्रांनो, या बाजारामध्ये कोणते कोणते कोंबडे विक्रीसाठी येतात, त्याचबरोबर बाकीच्या इतर साऱ्या गोष्टी विक्रीसाठी येतात. तर या सर्व गोष्टींची किंमत काय होते आणि कोणत्या कोणत्या गोष्टी विक्रीसाठी येतात या सर्व गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. कोंबडे बघा मित्रांनो, सगळे गावरानमधलेच आहेत. आज भरपूर बऱ्यापैकी माल आलेला आहे. आणि हा गलकटमधला आहे बघा. याच्या मानेला केस नसतात ते गावरानमध्ये आहेत.
गावरानमध्ये कोंबडे, प्युअर गावरान कोंबडा आहे. हे एक कोंबडा घेतला तर 700 रुपयाला आहे. कोंबडी घेतली अंड्याची 550 रुपयाला आहे.
मीडियम साईज मध्ये आहे.
तुम्हाला वाल ना.
गलकटमध्ये जो मी आपल्याला दाखवत होता आता, त्यांच्या मानेला केस नसतात ते बघा.
वालेकुम सलाम.
आणि बाकीच्या इकडं कलर मध्ये पण आहेत बघा,
अरे ऐसा नहीं रहता, तुम बहुत पाव के नजदीक देखने वाले.
पाहू शकाल तेव्हा. आणि हा सगळा जवळजवळ गावाकडचा माल राहतोय, पूर्ण ओरिजिनल मध्ये बघा. 700, 800, 1000 रुपये अशी किंमत आहे. जशी साईज तशी किंमत आहे कोंबडीची. तेव्हा इकडं कोंबडी आहेत बघा,
3000 3150.
पाहू शकाल.
हाँ, तुमने कल 1500 रुपये छोड़े.
बऱ्यापैकी माल आलेला आहे आज.
हाँ.
मिक्स आहे का? का सगळे कोंबडे आहेत?
कोंबडे.
कोणते आहेत हे?
कावेरी.
काय किंमत सांगताय?
400 रुपये.
अजून आहे आपल्याकडे?
आहे ना.
आपला फार्म कुठे आहे?
सणसवाडी.
सणसवाडीला. किती आहेत म्हणजे अजून नर किती आहेत?
300.
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
माझा 9697 825858.
हा हा, ओके. तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि त्यांचा जो फार्म आहे तो सणसवाडीला आहे. किती कॅरेट आणले होते?
10.
झाली बऱ्यापैकी विक्री झाली ना? इकडनं पण बराच माल आहे. यांची काय किंमत सांगतो? काय सांगता यांची?
600 600.
600 रुपये.
घ्या त्यांना बी. ए बोल जरा, क्या भाव का माल है, बोल ना सेठ को.
बोला ना. 600 600 700 रुपये, 700 रुपये.
600 रुपये. गावरान आहे का?
गावरान है, कावेरी है.
कावेरी आहे का?
हो,
मग गावरान कसा?
गावरान 900.
900.
एक गावरान 900.
बऱ्यापैकी माल आहे पाहू शकाल. आणि पलीकडनं पण थोडा थोडा माल आहे. तिकडनं सगळे शेतकरी गेला ना.
माल गेला बराच ना, माल गेला बराच.
आज काय दर झालता?
हा दर होता गावरान 700 800,
हा, आणि कोंबडीचा
कोंबडी होती 600 500 पर्यंत, 500 600 500च्या पुढं. आज बऱ्यापैकी माल आला.
बाकीचा पण आला होता. बाकीचं पण इकडनं तुम्ही पाहू शकाल, पलीकडनं पण माल आहे. आणि इकडं ज्या गाड्या आहेत त्या पलीकडे लागलेल्या आहेत. समोर कोंबडा कोंबडी आहे बघा. ससे आहेत बघा मित्रांनो, कलरमध्ये आहे एकदम नर मादी आहे. आणि ही आधीची पिल्ल आहे का तो?
हा, ते आधीच आहे, ते नंतर झाली.
हा, हा एक आधीचा आहे, हा एक आधीचा आहे. हे दोन नर मादी आहे.
नाही, हे दोन माझे सगळे तिचे आहेत.
ती त्यांची पिल्ल आहे. ओके, हे दोघांची ही आधीची पिल्ल आहे आणि आता ही परत नंतर झालेली आहे बघा, एकदम छोटी छोटी आहे. आणि ही आधीची पिल्ल आहेत बघा, मोठी आहे. तीन पिढ्या एकत्र आहेत बघा, पाहू शकाल.
हे दाखवा.
इथं बघा बरं का, कोंबड्या बघा.
दादा कुठून आले होते तुम्ही?
आम्ही चाकून कळूस काळूस.
काळूसवर. ओके. ही आता किती दिवसापासून होते आपल्याकडे?
एक महिनाभर.
एक महिन्यापासून, म्हणजे थोडे मोठे झाल्यावरच नेले होते.
हा हा, थोडे म्हणजे अशी एवढी झाल्यावर, जेव्हा एवढे होते ना तेवढं आणले होते आम्ही, दोनच आणले होते, दोनचे एवढे झाले.
काय किंमत सांगताय? हां हां, ओके. हां, ओके. काय किंमत सांगताय?
एकाची आता याची 200 रुपये सांगतो, ती 100 सरसकट कोणी.
हां, ते बारके 100.
हा,
आणि सरसकट किती सांगताय?
सरसकट काय 1500 2000 कसे घेतले तसं.
ओके, 1500 2000 पाहू शकाल. हा, हे नर मादी आहे आणि ही मोठी पण त्यांचीच पिल्ले आहे आणि छोटी पण त्यांचीच आहे.
जेव्हा जेव्हा हे हे जे आहे ना, जेव्हा एवढे होते तेव्हा आणलेले.
ओके, आता त्यांना 2 वेळा पिल्लं झाले आपल्याकडे.
हा, दोन वेळा झाले.
ओके, पाहू शकाल. विक्री नाही झालीत घरी नेणार आहे का?
हा, विक्री नाही झाली, घरी आपल्याला राहणार. आता दोन.
मोबाईल नंबर सांगता का आपला?
8329309822.
ओके, तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि विक्री नाही झाली तर ते घरी घेऊन जाणार आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद.
दोन खपले आता.
गेले का?
दोन.
ठीक.
ओके.
इकडे तुम्ही पाहू शकाल बघा, या बटेर आहेत सगळ्या. नाही राहू द्या, आता बऱ्यापैकी माहीत झालेत ना, बटेर आहेत बघा. आणि ह्या जवळजवळ अंड्यावर आलेलेच असतात ते सगळ्या. इकडं कोंबडे आहेत, अंडी आहेत, इकडं पण कोंबड्या आहेत ना, या कोंबड्या आहेत. नाही राहू राहू द्या, राहू द्या, काय अडचण नाही.
हात दुखू द्या ना.
अंडी कशी असतात?
अंडे का? अंडे घेते तर होलसेलमध्ये 8 रुपयाला एक आहे, रिटेलला 10 रुपयाला एक आहे,
हां, 100 रुपयाला 12.
100 रुपयाला 12.
ओके, आणि कोंबडीची काय प्राईज आहे?
कोंबडी अंड्याची कोंबडी 550 रुपयाला आहे आणि छोटी छोटी कोंबडी घेते तर 450 रुपयाला आहे.
ओके, आणि कोंबडे? आणि कोंबडे?
कोंबडा 750 रुपयाला एक आहे.
ओके, बटेर कसे येतात? हां, बटेर
हां हां, बटेर 150 रुपयाला एक आहे, 250 रुपयाला जोडी आहे.
250 रुपयाला जोडी आहे, पाहू शकाल.
दोनच कोंबडे अंड्यावरती.
इकडं कोंबडे आहेत. कुठून आले दादा?
आम्ही वाड्यावर ना.
वाड्यावर ना.
वा.
काय किंमत सांगता कोंबड्यांची?
याची 900 रुपये सांगितली आणि कोंबडीची 600 रुपये सांगितली सांगायला.
हां, ओके. मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली ना, कोंबड्या 550ला मागितलं आणि कोंबडी 400 रुपयाला मागितली.
हां, म्हणजे थोडी साईज कमी आहे म्हणून कमी मागता.
हा, साईज कमी. हा, 550ला कोंबडा मागितला.
ओके ओके, 5-6 महिन्याचे असतील ना?
हा, 7 महिन्याची असं.
7 महिन्याच्या साईज कमी आहे.
6 वर्षाच्या पुढं असतं का जरा मोठाले असत.
हां, मग मोठ्याला राहत.
हा
वाड्यावरून मग सकाळी लय लवकर निघले असं.
हा, सकाळी आज निघालो काहीतरी 6 वाजता.
अजून कोंबडे आहेत आपल्याकडे याच्यामध्ये?
हा हा, भेट ना कोंबड्या असतील. बारकटी येत अशी कंदी.
समजा तिकडच्या भागात कुणाला लागले तर तुमचा मोबाईल नंबर सांगता का?
हा, बरोबर भेटल ना. सांग घ्या ना, 9359267566.
परत एकदा सांगा.
9359267566.
ओके, आणि आपण कुठं पत्ता काय म्हटले?
आमचं मुक्काम वाळद म्हणजे हा, वाड्याच्या पुढे 4 किलोमीटर.
वाळद. ओके, वाळद वाड्याच्या वरती. ओके, पाहू शकाल. आणि कोंबडे पण एकदम क्वालिटीमध्ये आहेत.
हा, गावरान आहे.
हो, फक्त ते साईज कमी असल्यामुळं कमी मागतात ते.
हा, थोडी साईज कमी. हा, एवढं वीस
हां,
RR नाही का गावरा नाही?
कोणते ओरिजिनल आहे का?
हो रे, गावरान
पाहू शकाल इकडं कोंबड्या पण आहेत. कोंबड्या अंड्यावरती असतील ना?
अंड्यावरचे, अंड्यावर.
बाकी इकडं गाड्यांचा माल इकडे आहे बघा, इकडं गाड्यांचा माल आहे.
जा युट्यूबला असेल तुम्ही जा त्यांच्या माईक द्या त्यांची बोलायला बोला.
हो.
काय बोलायचं युट्यूबला?
मला नका टाकू.
सगळे कोंबडीचे का?
हा, कोंबडे मारले यार सगळे सीधा पकडे स्वस्ता रे.
आज काय दर चालू आहे?
हा,
दर काय चालू आहे आज
तर आता 180 रुपये चाललाय.
कावेरीचा?
काय वेळ नाही.
मग RR 180 रुपये किलो.
R R R R 180 रुपये किलो.
फक्त RRच आहे का आपल्याकडे?
हा, आर आर.
RRचाच माल आहे. ठीक आहे, चालेल.
पैसा राहतो का?
इकडं पण एक गाडी आहे बघा, ते चाललेले आहेत. बाकी आज गिराईक पण चांगलं आहे बाजारात आणि गर्दी पण बऱ्यापैकी झालेली आहे, पाहू शकाल खरेदीसाठी. सशाची पिल्लं आहे बघा मित्रांनो, तेव्हा सशाची पिल्लं पण येतात ते बाजारात, पाहू शकाल.
फुल क्यूट मध्ये
पूर्ण व्हाईटमध्ये आणि रेड आईजमध्ये आहे बघा, पाहू शकाल. एकदम छोटी छोटी आहेत बघा. सर आहेत आपल्यासोबत. सर, ही कोणती गाव आपले शोपीसमध्ये?
हे शोपीस आहेत. हे पिल्ल आहेत, 1 ते 25 ते 1 महिन्याचे पिल्ल आहेत.
ओके,
हे जोडी मेल फिमेल आहेत.
हां,
हे पाळायला खूप क्यूट आहे. त्यांचं काही झिरो मेंटेनन्स आहे. भाजी पाला, टोमॅटो, गाजर काही पण खातात.
ओके
आणि हे 700 रुपये जोडी आहे, कमी करून 600 रुपयांनी भेटेल.
ओके.
पिल्लं भारी आहेत. आणि हे बघा, हे पिल्लावाली पण कोंबडी आहे. गावरान कोंबडी, गावरान पिल्ले, अंडी.
कोंबडीची काय किंमत सांगते?
कोंबडी 12 पिल्लं आणि कोंबडी आहे 2200 रुपयाला, ओरिजिनल गावरान आहे.
ओके, 2200 रुपयाला.
हा, आणि हे दुसरे गावरान कोंबड्या दाखवतो मी तुम्हाला.
हां,
हे बघा, हे प्युअर गावरान कोंबडी आहे. हे 900 रुपये जोडी आहे, कमी करून तुम्हाला 800 रुपये जोडी लागेल. हे चालू अंड्यावरच्या कोंबड्या आहेत, ओरिजिनल गावरान आहेत कोंबड्या.
ओके. आणि चाकण बाजारात असता ना?
चाकण बाजारात दर आठवड्याला असतो, दर शनिवारी असतो बाजार.
ओके. आणि बाकीचे कोणते बाजार?
जुना बाजार, पुणे महानगरपालिका कॉर्पोरेशन, मंगळवार पेठ आणि नेक्स्ट वाघोली बाजार.
हां, ओके, हां, ओके.
आणि हे बघा, हे गावरान अंडे हे 120 रुपये डझन आहेत.
120 रुपये.
120 रुपये डझन आहे. 10 रुपयाला एक कमी करून 100 रुपये डझन लावतो.
ओके
आणि हे बघा, हे गावरान कोंबडे पण आहेत. हे बघा, हे प्युअर गावरान कोंबडे आहेत. ते 1300 रुपये जोडी आहे, कमी करून 1100 रुपये जोडी लावतो.
ओके ओके
1800 ते 3.5 किलो दोन कोंबड्यांचं वजन आहे.
ओके
बाग देणारे, वरडणारे, देवाला चालणारे कोंबडे आहेत, गावरान आहेत, प्युअर गावरान.
ओके. तर पाहू शकाल, आपल्याला जर ससे वगैरे लागले तर सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि बाकीच्या पण व्हिडिओमध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तर एकदा नक्की भेट द्या.
आणि माझा नंबर वगैरे सांगा ना. माझा नंबर घ्या.
हां,
माझं सादिक सय्यद नाव आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर 9762181395.
ओके, ठीक आहे. तर आपल्याला ससे वगैरे लागले तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
Okay, thank you.